हॅलो नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे आणि आज करू उद्या करू असं तर करत करत आज मुहूर्त लागलेला आहे. तर आज शुक्रवार आहे म्हणलं छान आहे दिवस पण, आणि आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि असं छोटं मी डेकोरेशन केलेलं आहे नागवेलीच्या पानाचं, रांगोळी वगैरे असं इकडे तिकडे असे छोटे छोटे रांगोळी काढलेले आहेत, जास्त मोठी काय नाही, पण लहान मुलं येतात आणि पायानं सगळं रांगोळी मोडतात ना, जास्त असं छोटे छोटे रांगोळी काढलेले आहेत. आणि वाणामध्ये मी पावडरचे डबे दिलेले आहेत, तर बघू शकताय. आणि अशी छोटी नागवेलीच्या पानाचं असं अगदी छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि साईडलाच इकडं आता रांगोळी काढलेली आहे तांदळापासून आणि इकडं पूजा वगैरे अशी केलेली आहे, बघू शकताय. अशी एकदम असं जसं येईल तसं मला केलेली आहे पूजा. तर रांगोळी पण एवढं काही येत नाही, पण असं प्रयत्न केला आहे मी काढण्याचा. तर बायकांना टाईम दिलेला आहे तीन ते सहा, तर त्यांनी आता चार वाजले तेव्हापासून येतील. दुपारचं जास्त असं कोण येत नाही एवढं, तर संध्याकाळचं येतात बायका पण. हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे, एक एक दोन दोन असं बायका पण येत आहेत हळदी कुंकवासाठी. थोडंसं मनोगत व्यक्त करते मन हळदी कुंकवाविषयी. हळदी कुंकू कार्यक्रम हे आपल्या संस्कृतीत एक अत्यंत महत्त्वाचं आणि पवित्र उत्सवाचं रूप आहे. या कार्यक्रमात स्त्रियांना सन्मानाचे आमंत्रण करून त्यांना आपुलकीचे सन्मानित करण्याची परंपरा आहे. हळद ही आरोग्याचं प्रतीक आहे आणि कुंकू हे सोबतीचं, ही दोन्हीही आपल्याला जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी देण्याचं प्रतीक आहे. या परंपरेचं आपल्याला नातेसंबंधांना आणि समाजातील एकोप्याला नवं बळ मिळतं. आपल्या सगळ्याच सणामध्ये, परंपरामध्ये महिलांना सन्मानित सन्मान आणि सहभाग हे खूप महत्त्वाचं आहे. आपण हा कार्यक्रम फक्त प्रथेसाठी करत नाही, तर एकमेकाच्या जीवनात आनंद आणि स्नेह करायला आणि समाजातील एकोप्याला मजबूत करायला हा कार्यक्रम साजरा करतो. आपल्या आजूबाजूच्या लोकांशी जोडलेले आपुलकीचे धागेचे आपली खरी संपत्ती आहे. चला या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र येऊन आपल्या संस्कृती आणि नात्यांना अधिक सुंदर बनवूया. धन्यवाद. तर चार वाजले तेव्हापासून अशी सुरुवात झालेली आहे हळदी कुंकवाला. तर गप्पा गोष्टी मजा भरपूर सारा असं एन्जॉय केलं. आणि खरं तर असं एकमेकींना किती दिवसांना आपण भेटतो, तर लांबून हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकीला जास्त असं भेटणं होते. एकमेकीच्या घरी जाऊन हळदी कुंकवाच्या निमित्तानं बोलणं, तेवढाच घरातून थोडासा टाईम मिळतो बायकांसाठी, तर खूप बरं वाटते असं. असं हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकीला वेळ मिळतो, तेवढंच असं बरं वाटते. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, सगळ्यांना हळदी कुंकू देऊन झालेले आहे. तर ह्या माझ्या दोन जावा आहेत आणि जावेची भाऊजी आहे. तर हे पिल्लू एकदम छोटं मध्ये मध्ये करत होतं, कुंकू लाव, सगळ्या बायकांना कुंकू लावायचं म्हणजे तिला पण लावायचंच असं म्हणत होती तिला तिला पण मी सारखं लावत होते. तर नंतर शेवटी जावेंना हळदी कुंकू आणि वाण दिलेलं आहे. तर मी आज असा आमचा कार्यक्रम झालेला आहे माझा हळदी कुंकाचा.
छोटं बाळ आहे ते भावजयच्या जावेच्या भावजयची मुलगी आहे, ते पण आत्ताच आलेले आहेत आजच. तर ही आमच्या जावेची मुलगी आहे. चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते. कसा वाटला नक्की सांग.